निरूपणाचं शीर्षक आहे निरूपणाचं शीर्षक आहे असणेपण स्वसंपदा. असणेपण स्वसंपदा म्हणजे असणेपण हीच आपली स्वतःची संपत्ती आहे. आता हे सुचायचं कारण काय, तर कारण काही नाही, हे विनाकारणच सुचलेलं आहे. आणि ते विनाकारण कसं सुचलं, कुठल्या कुठल्या पद्धतीने आलं ते ऐका, म्हणजे गंमत लक्षात येईल. जेव्हा आपण म्हणतो गाढ सुषुप्ती म्हणजे गाढ झोप, मी माझं पण सुद्धा कळत नाही अशी स्थिती, तर गाढ सुषुप्तीतून जाग झालं की प्रथम मी माझं पण बाहेर येतो. म्हणजे गाढ सुषुप्तीतून बाहेर आलं की त्या सुषुप्तीला वाचा फुटते, वाणी फुटते आणि ती सुषुप्ती जागी होताना मी उठलो, माझं काम, माझा संसार, माझं जीवन असं सुरू होतं. म्हणजे गाढ सुषुप्तीत खरं तर काहीच नाही, पण सुषुप्तीतून बाहेर आल्यानंतर मी माझं, माझ्यासाठी, माझ्याकरता, माझ्यांकरता, माझ्याद्वारे, माझ्याकडून असं सर्व मी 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 पण बाहेर येतो. तर सुषुप्तीत जो मी नसतो तो जागेपणात मी येतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जागं होण्यासाठी झोपेची गरज आहे. आता जागं होण्यासाठी जशी झोपेची गरज आहे, तसं जागं झाल्यानंतर मी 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 असा संपूर्ण संसार, त्याची कार्यशैली, कार्यभाग असा भरपूर तयार होतो. आणि हा मी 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 कार्यभार दिवसभर सोळा सतरा अठरा तास केल्यानंतर शरीर दमतं आणि जो जागृत असतो तो झोपेत जातो. म्हणजे झोपेत मी नसतो, पण जागा झाल्यानंतर मी येतो आणि मी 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 करत तोच मी झोपेत जातो. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जागृती सुषुप्ती सुचवते आणि सुषुप्ती जागृती सुचव सुचवते. मग आधी जागृती का आधी सुषुप्ती, का आधी सुषुप्ती आणि आधी जागृती, हा प्रश्न परत एकदा, आधी अंड का आधी पिलू, किंवा आधी कोंबड का आधी अंड असा आहे. आता या जागृती सुषुप्तीमध्ये एक शब्द आहे स्वप्न. त्या स्वप्नावर जर आपण लक्ष दिलं तर स्वप्न हा शब्द ज्याला आपण ड्रीम म्हणतो त्या तऱ्हेने जर घेतला नाही तर आधी जागृती का आधी सुषुप्ती, आधी सुषुप्ती का आधी जागृती हा प्रश्न सोडवायला हे जे स्वप्न म्हणून शब्द आहे तो आपल्याला मदत करेल. आता स्वप्न हा शब्द आहे, का ती भावना आहे का ती अस्तित्वाची वेगळी अवस्था आहे ते आपणाला निरूपणाच्या ओघात कळेलच. तर आधी जागृती म्हणावी तर त्यासाठी सुषुप्ती असावी लागते, आधी सुषुप्ती म्हणावी तर त्याच्या आधी जागृती असावी लागते. मग जागृती आणि सुषुप्ती या खेरीज काही आहे काय असा जर आपण विचार केला तर एक स्व नावाचं एक जोडाक्षर आहे आणि त्या स्व या शब्दाचा जो अर्थ आहे तो स्व लावला की पुढचा प्रत्येक शब्द त्या स्वची मालकी आहे असं सांगतो. म्हणजे स्वसंपदा, स्वतःची संपत्ती, स्वज्ञान, स्वतःचं ज्ञान, स्ववैभव, स्वदेश, स्वरूप, स्वनिष्ठा, स्वधर्म, स्वकर्म, स्वमर्म, स्वरहस्य, म्हणजे जेवढे जेवढे शब्द स्वला जोडून आले ते ते सर्व शब्द त्याची मालकी स्वकडे आहे असे सांगतात. म्हणजे याचा अर्थ हा जो स्व आहे तोच सर्वस्वाने मालक आहे. म्हणजे स्वच्या पुढे जेवढे जेवढे शब्द येतात, स्वधर्म, स्वजागरण, स्वकीर्तन, स्वदेश, स्वरूप, स्वात्मा, स्ववैभव, स्वधन, स्वपुत्र, स्वसंसार, या स्वमुळे पुढचे सर्व शब्द जे आहेत ते शब्द स्वची मालकी दाखवतात. म्हणजे स्व याचा एक अर्थ असा आहे की हे जे संपूर्ण असणेपण आहे त्याचा मालक स्व आहे. आता असणेपणाचा मालक स्व आहे, इथे आपण आलो. त्यामुळे आधी जागृती म्हणावी तर त्या आधी सुषुप्ती लागते, आधी सुषुप्ती म्हणावी तर त्या आधी जागे पण असावं लागतं. आणि या दोन्ही गोष्टीच्या पलीकडे जे काय असेल ते ते असणेपण आहे. आणि ते असणेपण जेव्हा स्वतःला तपासू लागतं तेव्हा ते असणेपण स्वतःला तपासताना स्व आणि पुढे सर्व बोललं जातं. स्वधर्म, स्वरूप, स्वचैतन्य, स्वश्रीमंती, स्वदेश, यानंतर अजून जे जे काय असेल ते स्वसंपदा, स्वअपत्य, म्हणजे जेवढ्या जेवढ्या जगात वस्तू आहेत, भावना आहेत, अवस्था आहेत, त्या सर्वांनाच आपण स्वजागृती, स्वस्वप्न, त्यानंतर स्वनिद्रा, सर्वांनाच आपण स्व म्हणतो. म्हणजे जितक्या जितक्या भावना आहेत, जितक्या जितक्या अवस्था आहेत, जितक्या जितकी जितकी रूपांतरण आहेत, ती सर्व ज्याच्या मालकीचे तो स्व. म्हणून सर्व ज्याच्या मालकीचा आहे तो, असा ह्या असणेपणाचा मूळ अर्थ आहे. म्हणून स्वसंपदा किंवा सर्वस्व. आता सर्वस्व इथे काय केलेलं आहे, जो स्व आहे त्याच्या मालकीचं सर्व आहे. म्हणून सर्वस्व हा शब्द उलट्या तऱ्हेने बघितला की स्व सर्व म्हणजे स्वमध्येच सर्व सामावलेलं आहे. म्हणून स्वमध्ये सर्व सामावलेलं आहे हे जेव्हा तपासून पाहण्याचा प्रश्न येतो तेव्हा हे जे असणेपण आहे त्याला प्रथम कळतं की सर्व काही स्ववर आधारित आहे, स्वशी संबंधित आहे, सर्व काही खरं तर स्वच्या मालकीचं आहे. आता हे समजता समजता सर्व काही स्वच्या मालकीचं आहे समजता समजता त्या असणेपणाला आपलं रूप सर्वस्व, सर्व काही स्वच आहे असं उलगडतं. आणि सर्व काही स्वच आहे असं जे आपल्याला रूप उलगडतं, आपल्याला रूप म्हणजे स्वला उलगडतं, सर्व काही स्वच आहे असं असणेपणाला जेव्हा आपलं रूप सर्वस्व म्हणून उलगडतं तेव्हा एक जागृती आणि स्वप्न याच्या पलीकडची मधली स्थिती दिसते, त्याला म्हणतात स्वपन. म्हणून स्वप्न याचा अर्थ ड्रीम असा न धरता स्वपन असा धरला तर जे असणेपण आहे ते त्याचं त्याला जेव्हा तपासतं तेव्हा असणेपण स्व सर्व, सर्व काही स्व आहे असं जाणू लागतं. आणि सर्व काही स्व आहे असं जेव्हा जाणलं जातं तेव्हा ते स्वप्न म्हणजे ड्रीम न राहता ते स्वप्न म्हणजे one and one only who is the master of all, म्हणजे एक आणि एकच आहे जो सर्वाचा धनी आहे, मालक आहे, असा तो स्व म्हणजे सर्वाच्या मुळाशी असलेली अशी ती मालकी हक्क असणारी अशी ती स्वचैतन्य सत्ता, म्हणजे सर्व चैतन्य स्वच आहे आणि सर्व चैतन्याची सत्ता मालकी स्वचीच आहे असं जेव्हा आपल्याला असणे पण पाहता येतं तेव्हा स्वप्न याचा अर्थ केवळ आणि केवळ जागृती असो, सुषुप्ती असो, कुठल्याही तऱ्हेच्या अवस्था असो, त्या अवस्था जरी तात्पुरत्या असल्या तरी तात्पुरत्या अवस्थांचा आणि अवस्थारहित कायम स्वरूपाचाही सुद्धा जो असणेपण आहे तो ज्याच्या मालकीचा आहे त्याला स्व म्हणतात. म्हणून स्व जेव्हा आपलं अस्तित्व सर्वत्र तपासून पाहायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या मूळ स्वला जे तपासावं वाटतं त्याला स्वपन म्हणतात. म्हणून जागृती आणि सुषुप्तीच्या आधी असणेपण आहे, ते असणेपण आपलं आपणाला तपासून पाहताना ते असणेपण स्वपण म्हणजे सर्व काही जे आहे ते स्वमध्येच लपलेलं आहे हे दिसून येतं. आणि सर्व काही स्वमध्ये लपलेलं आहे हे जेव्हा दिसून येतं तेव्हा संपूर्ण अस्तित्व एका ठिकाणी एकवटलेलं आहे, जे दिसलं नाही तरी जाणवतं, अशा अर्थी सर्व काही असणे पण ज्याच्यामध्ये सामावलेलं आहे असं स्वपण म्हणजे असं असणेपणाचं मूळ रूप जे जरी दिसलं नाही तरी सुद्धा तिथून सर्व येतं हे जाणवतं. तेव्हा हे स्वपण म्हणजेच खऱ्या अर्थाने नथिंगनेस आहे, ज्याला आपण तमोसो गुल्ल म्हणतो. म्हणजे काही नव्हतं तेव्हा जो एकदम घनदाट अंधार होता तो अंधारच तपासता तपासता स्वतःला त्याला त्याचं स्वपण जाणवलं आणि अंधारातच सर्व काही लपलेलं आहे हे त्या अंधारानेच आपल्या स्वच्या उजेडात पाहिलं आणि तो तमसो गुल्ल म्हणजे तो निबिड अंधकारच स्वतःला तपासता तपासता, अंधार स्वतःला तपासता तपासता त्या अंधाराचं परिवर्तन उजेडात झालं आणि तोच अंधार स्वतःला तपासता तपासता त्याच्या लक्षात आलं की उजेडी राहिलो उजेड होऊनी. म्हणजे आपलं असणेपण जे मुळामध्ये अनाकलनीय आहे, जे मुळामध्ये समजण्याच्या पलीकडे आहे, अशा अर्थाने आपलं असणेपण जे अज्ञेय आहे, जो जाणीवेचा विषय होऊ शकत नाही, तेच असणेपण जरी दुसऱ्याच्या जाणीवेचा विषय झाला नाही तरी ते असणेपण स्वतःच्या जाणीवेचा विषय होतं. आणि ते असणेपण स्वपण म्हणजे संपूर्ण गोष्टी आपल्या असणेपणात लपलेल्या आहेत किंवा कसं हे तपासायचा प्रयत्न करतो, तेव्हा त्या ग्रुप अंधारातून चैतन्य शलाका प्रकटतात. त्या चैतन्य शलाकाच पुढे सृष्टीतील निसर्गातील जीवजंतूपासून माणसांपर्यंत सर्व रूप घेतात आणि त्या रूपाचा उलगडा होता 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 असणेपणाला स्वपण प्राप्त होतो. त्या स्वपण आपल्याला तपासता तपासताच त्याचा दिनक्रम सुरू होतो. म्हणून असणेपण स्वपण तपासता तपासता जागृत असतं आणि स्वपण तपासता तपासता असणेपण सुद्धा थोडं दमलं की ते सुषुप्तीत जातं. म्हणून जागृती आधी का सुषुप्ती आधी, किंवा जागृती आधी का सुषुप्ती नंतर, आणि सुषुप्ती आधी का जागृती नंतर, हा प्रश्न असणेपण आधी. आणि असणेपण हे काय जेव्हा कळत नाही तेव्हा ते तमसो गुग्गुळ म्हणजे केवळ अनाकलनीय असतं. परंतु जर मीच मला तपासायचं म्हटलं तर त्या पद्धतीने असणेपणच जेव्हा आपल्या असणेपणाला तपासू पाहतो तेव्हा ते आपलं असणेपण स्वपण तपासून पाहतो आणि ते स्वपण तपासून पाहताना त्या असणेपणाला कळतो स्वधर्म, स्वरूप, स्वदेश, स्वश्रीमंती, स्वज्ञान, स्वअज्ञान सर्व काही स्वच आहे. म्हणून सर्व काही स्व आहे असं असणेपणाला जे मुळात तमसो गुळ अशा पद्धतीने निबीड आहे जे छेद घेता येत नाही असं आहे, ज्याला म्हणतात अननोन is always unknown म्हणतात असं आहे. असं अननोनच आपला छेद घेता घेता नोन मध्ये येतो, अंधारच आपला छेद घेता घेता उजेडात येतो आणि अंधार आपला छेद घेता घेता उजेडात येतो. असणे पण जे मूळ नसणेपणात असतं ते आपल्याला शोधता शोधता उजेडात येतं. त्याचा अर्थ जे नथिंग असतं ते एव्हरीथिंग म्हणून दशदिशांना पसरतं. सुरुवातीला ते तेजबिंदू असतं, नंतर ते तेजशलाका असतं. त्या तेजशलाकाद्वारे मॅटर आणि एनर्जीच्या खेळाद्वारे म्हणजे असणेपणाचं गोठलेपण म्हणजे तमसो गुळलं आणि ते प्रवाहीपण म्हणजे चैतन्य, अशा पद्धतीने मॅटर एनर्जी मॅटर एनर्जी खेळत खेळत जे नुसतं असणेपण असतं, जे नथिंग असतं ते समथिंग टू एव्हरीथिंग पसरतं आणि नुसतं असणेपण समथिंग टू एव्हरीथिंग पसरतं, हेच त्या असणेपणाचे स्वपण आहे. म्हणून आपलं असणेपण आपण तपासून पाहावं असं जेव्हा त्या मुळाला वाटतं तेव्हा त्या मुळाला दिसतं की सर्वत्र मूळ म्हणून मीच आहे, सर्वत्र विस्तारित मूळ म्हणून शाखा पल्लव मीच आहे, सर्वत्र विस्तारित मूळ म्हणून शाखा पल्लव फळं पण मी आहे, सर्वत्र विस्तारित म्हणून मूळ म्हणून शाखा पल्लव फळं त्या फळांचा उपभोग घेणारा पण मी आहे, त्या उपभोगाने संतुष्ट होणारा पण मी आहे, त्या संतुष्टतेत झोपणारा पण मी आहे, संतुष्टतेत झोप लागल्यानंतर संतुष्टतेत जागा होणारा पण मी आहे. आणि असं सर्व हे तपासणारा जो मी आहे ते ते स्वपण आहे. म्हणून असणे पण जे जाणायला जाणता येतं पण दाखवता येत नाही, ते असणे पण दिसत नाही, ते बियॉन्ड इमॅजिनेशन जरी असलं तरी असणे पण जेव्हा स्वतः स्वतःला तपासून पाहतं तेव्हा ते स्वपण म्हणजे ड्रीम नव्हे, स्वपण म्हणजे one and one only master of universe, one and one only master of universe. सर्व अस्तित्वाचा एक आणि एकमेव धनी म्हणून जेव्हा असणे पण स्वतःला तपासतं तेव्हा ते स्वपण हे मुळाचं आहे. आणि त्या स्वपणातच सर्व कर्तव्य कर्म आहेत, सर्व भोग आहेत, सर्व कर्म आहेत, त्याच्यातच जागृती आहे, त्याच्यातच झोप आहे. अशा अर्थाने जागृती पहिली नाही किंवा सुषुप्ती पहिली नाही, किंवा जागृती नंतर नाही किंवा सुषुप्ती नंतर नाही, तर जागृती आणि सुषुप्ती ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यानंतर आहेत जे मुळामध्ये तमसो गुळलं म्हणजे नथिंग म्हणून असतो. आणि ते नथिंग म्हणून आपला नथिंगनेस तपासता तपासता त्यातली एव्हरीथिंग म्हणून जे बाहेर पडतो ते स्वपण आहे. म्हणून जागृती स्व आणि सुषुप्तीपेक्षा सुद्धा स्वपण अशा अर्थी जे काय आहे ते आपलं असणेपण आहे. याचं आपण नीट चिंतन केलं तर असणेपण म्हणजे स्वपण, आणि असणेपण स्वतःच स्वतःला तपासतं तेव्हा जागृती आणि सुषुप्ती जन्माला येतात, परंतु असणेपण मूळचंच असतं. म्हणून जागृती सुषुप्ती गेली आणि जे आपण ढोबळमानाने स्वप्न म्हणतो ते गेलं की जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती तीनही गोष्टी गेल्या तरी सुद्धा जे राहतं ते तुर्या म्हणजे स्वपण, म्हणजे असणेपणाने स्वतःच असणेपण उलगडून पाहता पाहता झालेलं दर्शन हे स्वपण, हेच ते जागृती स्वप्न सुषुप्ती गेल्यानंतर सुद्धा उरणार विश्वमुळीचं आदि कारण, यालाच म्हणायचं स्वपण, हेच विश्वाच्या मुळाशी आहे. अस्तु, धन्यवाद. चिंतनात राहा, चिंतनात राहा, चिंतनात राहा.